पवकर okay. पय okay. आंदोलन झालं आम्ही या ठिकाणी जो शहरातून जातो या जा रस्त्याचं उद्घाटन मागच्या नऊ ते दहा महिन्यापूर्वी झालं होतं सत्ताधारी पक्षाचे आमदार राणा पाटील यांनी निवडणूक डोळ्यासमोर ठेवून हे उद्घाटन उद केलं होतं परंतु चालू शहराचे रस्ते त्यांनी आढळून ठेवले होते आज सर्व धाराशिव शहरातील नागरिकांच्या ना। वतीनं व विद्यार्थ्यांच्या वतीनं या ठिकाणी आंदोलन करण्यात आलं आणि आज प्रशासनाने झोपलेल्या प्रश्नाला जाग आली आणि याच्यामध्ये हा विभाग एम एस आय टी सी कडे होतो हा रस्ता राजमाता जिजाऊ ते सांजा गावापर्यंतचा याच्यामध्ये फक्त रस्ता होता आज त्यांच्या विभागाचे इंजिनियर आले आणि त्यांनी सांगितले की याच्यामध्ये ड्रेनेज नाही म्हणजे दोन्ही बाजूला नाली नाही फुटपाथ नाही स्ट्रीट लाईट नाही डिव्हायडर नाही परंतु आमचं म्हणणं होतं की राजमाता जिजाऊ चौक ते सांजा गावापर्यंत दोन्ही बाजूनी नाल्या होणं अत्यंत आवश्यक आहे फुटपाथ होणं अत्यंत आवश्यक आहे स्ट्रीट लाईट होणं अत्यंत आवश्यक आहे आणि दोन्ही रोडच्या मध्ये मधोमध डिव्हायडर होणं अपेक्षित आहे तर त्यांनी ते प्रपोजल पाठवलेलं आहे आणि ते पण कामं या कामामध्ये इन्क्लूड करून या रस्त्याचे कामं पंचवीस ऑगस्टपासून ते कामाला सुरुवात करणार आहेत असं त्यांनी आम्हाला लेखी आश्वासन दिलं नाही आणि तसेच राजमाता जिजाऊ चौक ते उमरेकोटा हा हा पूर्ण खड्डेमुक्त झालेला आहे म्हणजे त्यामध्ये भरपूर खड्डे पडलेले आहेत नगरपालिकेनं लेखी दिलेलं आहे की या ठिकाणचे खड्डे खड्डेकरांना बुजवण्यात येणार आहेत तसेच राजमाता ते तसे राज के सांजा हा भाग एम एस आय डी सीकडे येतो तर संबंधित विभागाचा जो कॉन्ट्रॅक्टर आहे अजमेरा त्यांना या ठिकाणी एमचं मटेरियल किंवा आर एम सीचं मटेरियल टाकून या ठिकाणचे खड्डे बुजवण्यात यावे मुरूम टाकून हे खड्डे बुजवण्यात येणार नाहीत असं त्यांनी आम्हाला सांगितलेलं आहे त्यामुळे आम्ही हे आंदोलन तात्पुरतं स्थगित करतो पुढची भूमिका काय असणार आहे मागण्या मान्य सर हे आमच्या जर मागण्या मान्य नाही झाल्या तर आम्ही एम एस आय टी सी जे अधिकारी आहेत त्यांच्या तोंडाला कळा लागल्याशिवाय राहणार महाराष्ट्रातील ताज्या बातम्या पाहण्यासाठी आमच्या यूट्यूब चॅनेलला सबस्क्राइब करा इंस्टाग्राम आणि फेसबुकवर हा व्हिडिओ पाहत असाल तर फॉलो करायला विसरू नका धन्यवाद